नमस्कार मित्रांनो, मी नंदकुमार इंगळे आपल्या Uttam sheti YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आज जो व्हिडिओ बघणार आहोत आपण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला तर बघूया आपण सविस्तर पुढे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे मराठा आरक्षण आमच्या हक्काचे, मराठा आरक्षण आमच्या हक्काचे. अरे देत कशी नाही, देत कशी नाही. मंगेश साबळे पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश साबळे पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू मुस्लिम एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हिंदू मुस्लिम एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
रस्त्यावर या, आपल्या आई बहिणींना रस्त्यावर घेऊन या, गाड्या, बैल, स्वयंपाक, सगळे गोठे ताठे सगळे रस्त्यावर घेऊन या. आज जर का हा मावळा आपल्यातून निघून गेला तर पुन्हा असा आपला मावळा भेटणार नाही. आरक्षण 8 दिवस लेट होईल, आरक्षण 8 महिने लेट होईल, मात्र या सन्माननीय वाघाचा, या वाघाचा जर का जीव गेला तर पुन्हा एकदा कधी आपण मराठा समाज आपण स्वतःला माफ करू शकणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
4 वर्षाची.
जोपर्यंत मनोज दादा उपोषण सोडत नाही, तोपर्यंत सरकार मनोज दादाला उपोषण सोडवायला भाग पडत नाही, तोपर्यंत हा रस्त्यावर उठणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी आळंदवर आपण पोहोचायचं आहे. पूर्ण समाजातल्या, पूर्ण खेड्यातल्या, आसपास पंचक्रोशीतल्या, तालुक्यातल्या, शहरातल्या लोकांनी आपापल्या आजूबाजू रस्त्यावर या, या, ब्लॉक करा, बंद करा.